आजच्या या सांगता समारंभाच्या सभेच्या निमित्तानं मयुरीता बांगळेल आणि शिवाजी ताप मदे यांच्या गैराच्या चिन्हा समोरच्या बटन दाबून आशीर्वाद द्या ही विनंती करण्यासाठी या सांगता सभेच्या निमित्तानं आलेले या वाकरी जिल्हा परिषद गटातील सर्व वडीलधारी ज्येष्ठ नागरिक उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो आपला वित्त परिवार एक सणपणे लढला पाहिजे या भूमिकेतन आपल्या पंढरपूर मधल्या तमाम वडीलधाऱ्यांची अनेक दिवसापासूनची इच्छा होती आणि या इच्छेनं आमदार अभिजित आभाने आम्ही त्या ठिकाणी एकजणानं एक संघपणे लढण्याची भूमिका त्या दरम्यान घेतली आणि त्या भूमिकेला पंडीशेगाव मध्ये येऊन थोडासा केल्यानंतर बोलल्यानंतर ज्यांना आम्ही भारत नामांच्या जाण्यानंतर विठ्ठल परिवाराचे प्रमुख म्हणून वडिलाचं स्थान त्या ठिकाणी दिलं होतं त्या चेअरमन साहेबांना मी त्या पंडीशेगावच्या बर सभेमध्ये बरं बोलल्यावर खरं बोलल्यावर चेअरमन साहेबांना मात्र बरं वाटलं नाही त्यांनी त्या ठिकाणी त्या, त्या मी बोललेल्या गोष्टींवर काही सभांच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलं त्यांनी सांगितलं कि विधानसभेच्या वेळी मी हक्क केला त्यांनी सांगितलं पेट्रोल आम्ही त्यांच्या सोबत राहिलो हो। पण आदरणीय चर्मन साहेबांना मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की विधानसभेच्या वेळी तुम्ही किती वेळा अगदी भारत असल्यापासून किती मनापासून एकदा तरी त्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं तालुक्यात ठेवलाय का बोललाय का राहता राहिला विठ्ठल कारखान्याच्या सभेच्या वेळी तर ह्याच बघीरात मालकीने विठ्ठल कारखान्याच्या इलेक्शनच्या वेळी परिवार एक्शन घेत असेल तर पाच वर्ष चेअरमन पद सोडण्यासाठी तयार झालेला हा बघीरच बालके मात्र तुम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणे येऊन लढायचं म्हणता आणि यापूर्वी भारत नाम्यांच्या काळात तुम्ही तीन तीन चार चार संचालक पद त्या ठिकाणी मध्ये येत असताना मागत होता परंतु तुम्ही माझ्या वेळी पॅनल करत असताना एक पण संचालक पद त्या ठिकाणी मागितलं नाही त्याच वेळी तुमच्या मनातलं आडनावाप्रमाणे काळ भेर माझ्या त्या ठिकाणी लक्षात आलं होत तरी पण या भगीरथ भालकेने दोन पावलं पाठीमागे सरायची या भूमिकेतनं संस्था सिंगातली कोणताही काळ दगड जरी उभा केला तरी त्या ठिकाणी निवडून येणारी हे जागा तुमच्या स्वतःच्या भावाला त्या ठिकाणी देऊ केली आणि मग त्यानंतर विधानसभेच्या वेळी तुम्ही माझ्या सोबत होता म्हणता आम्ही परिवारातल्या प्रमुख म्हणून तुमच्याकडे त्या ठिकाणी बघितलं जात होत मात्र सरकार शिरोमणीच्या वेळी त्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्या त्या ठिकाणी तुमची भूमिका मांडण्यासाठी अनेक तालुक्यातल्या नेत्यांना आभारा त्या ठिकाणी अंगावर घेतलं तुमच्या कुठल्याही रुपयाच्या मेंदात त्या ठिकाणी काम केलं नाही पण विठ्ठल कारखान्याच्या इलेक्शन मध्ये देखील तुम्ही कार्यकर्त्यांच्या नावा पैसे त्या ठिकाणी बळकावले तुम्ही विधानसभेला कार्यकर्त्याला म्हणून त्या ठिकाणी अगदी वडा पावसा दहा हजाराचं बिल देखील त्या ठिकाणी सोडणार आहे पण तुम्ही येऊन मला या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगायच्या होत्या मला या ठिकाणी वाकणी प्रचार सभेला यायचं होतं पण आज त्या ठिकाणी लक्ष्मी दैवडी हुलजंती मरोरे करून आज काशीगावला सांगतात बाय म्हणून मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की अभिजित आबाने आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय अभिजात आबा काशीगावला त्या ठिकाणी माझ्या सोबत आहेत असतील तर तिने हात वर करून त्यांनी त्या ठिकाणी सांगावं वा। आणि वाकरीला मी यापूर्वी देखील दोन पावलं पाठीमागे सोडून संग्राम जे असतील आमचे गोडसे आणि सर्व त्या ठिकाणी उमेदवारांना पाठिमा कुठून आदरणीय मयुरीत आहे आणि अदरणीय पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून जी भूमिका बंधू की चेअरमन साहेबांनी ज्या वलिकेच्या भूमिकेतून वागायला पाहिजे होत परंतु चेअरमन साहेब नगरपालिकेचं मी जे खरीच स्टोरी सांगितली त्याबद्दल तुम्ही दोन शब्द बोलला नाही याचा अर्थ तुम्ही परिवार एक संघपणे लढत असताना या परिवाराच्या अस्तित्वाचा प्रश्न असताना तुम्ही कुणाची सुपारी घेऊन त्या ठिकाणी नगरपालिकेला तिसरा पॅनल केला किंवा करण्याचा प्रयत्न केला हे अजून सांगायला बोलायला तयार नाही म्हणून ना ना। ना अधिक घेत साहेब फक्त त्या ठिकाणी ट्रेलर सांगितलाय आणि तुम्हाला ऐकायचं असेल तर आदरणीय बाजलता विजयी सगळे सगळं त्या ठिकाणी येऊन सांगेल आणि मी परत एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आदरणीय बाजलताईंच्या आणि आदरणीय तात्यांच्या त्याचे समोरचं बटन दाबून आपण आपला आशीर्वाद द्यावा पाठवा द्यावं ही विनंती त्या ठिकाणी करतो आणि आपण त्या ठिकाणी जमला मला यायचं असताना त्या ठिकाणी या सभेच्या मुळे येता आलं नाही पण मी निश्चित आपल्या प्रत्येक गावातल्या बद्दल परिवारातल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्याने एकसपणे काम करावं ही विनंती या निमित्तानं करतो आणि मी माझं बरोबर थांबवतो धन्यवाद